चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
केलं आम्ही काय केलं?
जोडनिया धन उत्तम व्यवहारे, जोडनिया धन उत्तम व्यवहार.
हरी जोडनिया धन उत्तम व्यवहारे, जोडनिया धन उत्तम व्यवहारे.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज आला? हॅलो हॅलो. हे उदाचा विचार हे उदाचा विचार विचार करी उत्तम गती तो एक पावेल, उत्तम गती तो एक पावेल.
क्या बात है, वा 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 वा
विचार
वा दादा वा,
उदास विचार वेच करी, उदास विचार करी, उदास विचार उत्तमाची गती.
शाबास, वा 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 वा. आता कशी जोड आता व्याजे मरावे लेखिता, व्याजे मरावे लेखिता, व्याजे मरावे लेखिता,
मुदन नाही हाता त्याचे म्हणावे
लेखिता, व्याजे मरावे लेखिता, व्याजे मरावे ले
हरी मुदन नये हाता व्याजे लिहावे व्याजे लिहावे देखता, व्याजे लिहावे
मरावे लेखिता.
मुदन हाता व्याजे म्हणवेले चिता, व्याजे म्हणवेले चिता, व्याजे म्हणविले म्हणविले चिता, म्हणविले चिता.
आता दत्ता भाऊ
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
आवाज द्या ना दत्ता भाऊ.
आवाज आहे, आवाज आहे, आवाज. Hello hello.
वा
संताची पायी हा माझा विश्वास,
शाबास.
संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा
सर्व भावे दास झालो त्यांचा, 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 त्याची माझे हित करीती सकळ सकळ सकळ.
क्या बात है.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, माझे हित करीती सकळ, माझे हित करीती सकळ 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 सकळ.
म्हणले तुकाराम महाराज म्हणले दहा न दोन लाख म्हणले हो. म्हणले पण त्याचं काही लिहून घेतलंस का? म्हणला त्याचं काही लिहिलं नाही हवा. मग महाराज म्हणले काय उपयोग आहे, जसा सावकार उचलला तसा गात्यात घातला. मुदल नाही हाता व्याजे मरावे लेखिता, व्याजे मरावे लेखिता, व्याजे मरावे लेखिता,
मुदल नाही हाता व्याजे मरावे
लेखिता, व्याजे मरावे लेखिता, व्याजे मरावे ले
हरी मुदल नये हाता व्याजे लिहावे व्याजे लिहावे ते कथा, व्याजे लिहावे ते मुदल नाही हाता व्याजे म्हणवेले चिता, व्याजे म्हणवेले चिता, व्याजे म्हणविले म्हणविले चिता, म्हणविले चिता.
मरावे लेखिता. आता दत्ता भाऊ हातात येणार नाही तर वे व्याजाचं लिहून काही उपयोग आहे का? म्हणून मुद्दा आहे का, धंदा करायचा आहे ना, मग धंद्यामध्ये इमानदारी आणि इमानदारी बरोबर भांडवलदारी अत्यंत गरजेचं आहे. महाराज म्हणतात आमचं भांडवल भांडवल परमार्थातलं विश्वास आहे. आणि काय अजून एक आहे, पहिली गोष्ट धंद्यात इमानदारी, इमानदारी बरोबर भांडवलदारी. आणि अजून एक महत्वाचा नाना महाराज मुद्दा आहे की बऱ्याच जणांना भांडवल भरपूर असते, पैसा भरपूर असतोय, पण गुंतवायचं कुठं ह्याची अक्कल नसते. लक्षात आलं का? कुठं ह्याची गुंतवणूक करायची ह्याचं बऱ्याच जणांना ज्ञान नसते. म्हणून मुद्दा एवढाच आहे की आलेलं भांडवल गुंतवणं मोलाचं आहे की ज्याच्यापासून फायदा होईल अशा धंद्यात भांडवल गुंतवायचं. तुकाराम महाराज म्हणले आम्ही तेच केलं. आम्ही काय केलं?
जोडनिया धन उत्तम व्यवहारे, जोडनिया धन उत्तम व्यवहारे,
हॅलो हॅलो हॅलो, आवाज आला.
व्यवहार जोडून
हॅलो हॅलो.
जय हो.
उत्तम गती तो एक पावेल, उत्तम गती तो एक पावेल.
क्या बात है, वा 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 वा
विचार
वा दादा वा.
उदास विचार वेच करी, उदास विचार करी, उदास विचार उत्तमाची गती.
शाबास, वा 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 वा. आता कशी जोड लागली बघा बर. काय वाटतंय, सवत असल्याशिवाय बाई नटून नांदत नसती, ही ध्यानात ठेवा. लक्षात आलं का नाही बोललं? लक्षात आलं का? जोडोनिया धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. भांडवल भरपूर आहे, पैसा भरपूर आहे, पण पैसा ते गुंतवायचा कुठं ह्याचं नॉलेज बऱ्याच लोकांना नाही आहे का? नाही महाराज. कुठं बी गुंतविणार, चांगले माळकरी कुक्कुटपालन टाकणार, कुठं बी गुंतविणार, काही बी करणार. लक्षात आलं का? काय करते पुन्हा मग पुन्हा मग माळ आणि तीन वरी काढून ह्या का महाराज धंदा नाही तर आम्ही ह्या का माळ आहे. बऱ्याच धाब्यावाले धाबा टाकणार आणि तिथं जाऊन घरची भाकर खाणार, मग तिथलंच गिळणं, कशाला उगाची उगाची करायला. लक्षात आलं का नाही बोलणं? पैसा भरपूर आहे पण धंद्याची चॉईस जमत नाही. महाराज म्हणले आम्ही काय केलं, आम्ही मुळातच एक काम केलं, आम्ही निवडतानीच धंदा चांगला निवडला. लक्षात आलं? आमच्याकडे विश्वासाचं भांडवल आहे. कशाचं भांडवल आहे? विश्वासाचं भांडवल. आम्ही गुंतवित आणि कुणाच्या पायात गुंतविलं?
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
आवाज द्या ना दत्ता भाऊ.
आवाज आहे, आवाज आवाज.
हॅलो हॅलो.
वा
संताची पायी हा माझा विश्वास,
शाबास.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास. सर्व भावे दास झालो
क्या बात है. सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा. त्याची माझे हित करीती सकळ सकळ सकळ. सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा. माझे हित करीती सकळ,
त्याची माझे हित करीती सकळ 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 सकळ.
वा वा वा, टाळ्या वाजवी टाळ्या तरी कमीत कमी मोकळ्या म्हणणं. लक्षात आलं का बोलणं? महाराज म्हणतात आमच्याकडे भांडवल आहे विश्वासाचं. भांडवल कशाचं आहे? विश्वासाचं. आणि विश्वास नावाचं भांडवल आम्ही गुंतवीत असताना संतांच्या पायामध्ये गुंतवलं. संताचे पायी हा माझा विश्वास. इकडे शब्दाकडे लक्ष द्या. महाराज म्हणतात आम्ही हमालकी केली, बरोबर आहे का नाही? फोडिले भांडार धन्याचा हा माल, तेथे मी हमाल भारवाहे. आम्ही तिथं हमालकी केली, केली नाही असं नाही. हमाल शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक सरळ सरळ अर्थ आहे महाराज, शास्त्रीय अर्थ, आणि एक सरळ अर्थ आहे. हमाल शब्दाचा अर्थ काय? हा सरळ आहे. माल वाहणारा त्याला काय म्हणतात? हमाल म्हणतात. माल जो वाहतो त्याचं नाव हमाल. आणि दादा दुसरा हमाल शब्दाचा अर्थ फार सुंदर आहे, छोटाच आहे पण सुंदर आहे. हमाल शब्दाचा अर्थ माझ्याकडे लक्ष द्या, कानानं ऐकून डोळ्यानं बघावं लागतंय तर हमाल कळतोय, नाही तर कळत नाही. सरळ सरळ आहे. काय हा माल आहे, माल विढवलं. हा काय? हा माल आहे. आणि या शरीररूपी देहरूपी मालानं जर ठरविलं तर देव बी होता येते. काय
देव हो मन होती तरी का
होते तरी का चित्ती न धरावे.
देव होईल मन
होती तरी का चित्ती न
निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती. देव हो मन तिथे होती तरी का चित्ती न धरावे.
होईल.
धरावे धरावे.
हा गाडी नंबर तीस त्रेपन्न, गाडी नंबर तीस त्रेपन्न.
चॅनलला SUBSCRIBE करा आणि घंटी नक्की वाजवा.